काम करतो. नगरसेवक म्हणून मी या ठिकाणी प्रथम अपक्ष म्हणून निवडून आलो होतो. पण अशामध्ये मी पाहतोय की बरेच कोणी उठसूट येत आहे आणि उमेदवारीची घोषणा करतो. तर मी तर एक कार्यकर्ता, हाडाचा कार्यकर्ता आहे. माझ्याकडं आपण पाहिलंच आहे, माझ्याकडं मला जीवाला जीव देणारे हजारो कार्यकर्ते धारूर वडवणी माजलगाव मतदारसंघामध्ये. तर असं मला वाटलं की एकदा एक सर्वांचा आग्रह होता की एक आपला संवाद मेळावा घेऊन, मित्रपरिवार संवाद मेळावा घेऊन काहीतरी दिशा आणि त्या ठिकाणी मलासुद्धा असं वाटायचं की जर उद्या हे झालं, आपली मागणी तिकिटाची झाली आणि तिकीट मिळालं तरी, तर आपल्या मागं भांडवल तर पाहिजे, जनता पाहिजे. तर आज त्या अनुषंगानं हे पण कळालं की मी ला तड्यात लढायला तयार असल तर जनतासुद्धा खंबीरपणे माझ्या पाठीशी आहे.
पण राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर नेमकं कुठे जाणार आहात तुम्ही, ही उत्सुकता प्रामुख्याने जाणवते आजकाल.
मी आज अजितदादा राष्ट्रवादीमध्ये काम करतो, त्यांना तिकीट मागणार आहे, कारण की आदरणीय प्रकाशदादांनी रिटायरमेंट घोषित केली असल्यामुळे असं मला वाटतं की आता मी सुद्धा तिकीट मागायला काही हरकत नाही.
पण भाजप देखील दावा करते या ठिकाणी, भाजप देखील दावा करते माजलगाव मतदारसंघामध्ये रमेश आडसकर इथे तयारी करतायत.
आता ते भाजपचा प्रश्न तुम्ही ते त्यांनाच विचारा. राष्ट्रवादीचा मी आहे, राष्ट्रवादीचं जे काय हक्कानं मी माझं हे मागू शकतो,
पण आव्हान आहे तुमच्या समोर.
स्थानिक आमदाराला जागा सुटलेली विधानसभेची, अं, चालू आमदाराला, तर मग दादा आपलं नाव पुढं करतील,
काही सांगता येत नाहीत, करू शकतील ना, हो करू शकतो.
करू शकतील.
जर अजित पवार गटाने तुम्हाला तिकीट नाकारलं तर तुम्ही अपक्ष उभा राहणार?
मी आज जसा मेळावा सर्व घेतला, निर्धार मेळावा, तिकीटे जाहीर झाल्यावर नंतर सुद्धा मिळालं आणि नाही मिळालं तिकीट तरी एक मोठा मेळावा घेऊन त्या ठिकाणी माझा निर्णय जाहीर करणार.
अं, आबा, एक शेवटचा प्रश्न. आता तुम्ही हे केलेला आहे, आज मेळावा घेतलेला आहे, परंतु फायनल तुम्ही लढणार आहात का, निश्चित आहे का तुमचं?
बोल दिए उन्होंने लड़ने वाले.
उमेदवाऱ्या जाहीर झाल्यानंतर असाच मेळावा घेऊन मी त्या ठिकाणी माझं पुढील निर्णय जाहीर करेन.